ओबीसी नेते प्राध्यापक T P Munde sir यांच्या आई वडिलांचा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय आणि भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर जे आहे ते या ठिकाणी फोकस केलं गेलंय. अ, काय आई वडिलांच्या आठवणी संदर्भात तुम्हाला काही उजाळा देता येईल आज?
आज या ठिकाणी प्राध्यापक T P Munde यांचे आई आणि वडील हे जुन्या परंपरेमधील असलेले आईवडील होते. त्यांचं सुरुवातीला राहणं भोपल्यामध्ये होतं. भोपल्यामध्ये शेती वगैरे करायची. त्यांना चार पाच मुलं, काही मुली, असा मोठा परिवार आहे. आणि त्या ठिकाणी काम करीत असताना मुलाला शिक्षण शिकविणं, मुलांना व्यवस्थित धंद्याला लावणं, अशा पद्धतीनं एक कष्टकरी शेतकरी माणसं होते. त्यातून त्याने हा संसार एक चांगल्या पद्धतीने केला आणि त्यांनी काही काळाने मांडेखेल या ठिकाणी शेती वगैरे घेतली, पुन्हा इकडं स्थायिक झाले. या ठिकाणी सुद्धा त्यांनी एक चांगल्या प्रकारची शेती वगैरे केली. मुलाबाळाला या इकडे चांगल्या कामाला लावलं, शिकविलं आणि धंदे वगैरे करू लागले.
महाराज, तुम्ही काय आज आठवणींना उजाळा द्याल, कारण तुम्ही या गावचेच आहात.
हे मांडेखेल परळी तालुक्यामधलं गाव आहे. पूर्वीपासून मी जेव्हापासून या गावामध्ये ओळखतो, गावाला ओळखतो किंवा या गावामध्येच माझा जन्म झाला. या गावामध्ये धार्मिक कार्यक्रम, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यक्रम, हे सर्व कार्यक्रम अगदी सर्व गावकरी एकत्रित येऊन अगदी उत्साहानं आणि आनंदानं पहिल्यापासून साजरे करीत आहेत. या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आहे. या गावामध्ये माता आसुदेवी देवीची यात्रा भरते दरवर्षीप्रमाणे. या गावामध्ये दरवर्षी कुस्त्यांचा जंगी फडाचा कार्यक्रम होतो. असे अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम या गावामध्ये राबवतात. कारण या गावाला एक माता आसुदेवीचा असा अधिष्ठान आहे आणि थोरा मोठ्यांचा एक फार मोठा आशीर्वाद या गावातील तरुणांच्या पाठीमागे आहे, नवीन कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आहे. या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात गेल्या पस्तीस वर्षापूर्वी झाली आणि तेव्हापासून मी स्वतः या कार्यक्रमामध्ये अगदी दरवर्षी येऊन भाग घेत असतो. अनेक ठिकाणचे महाराज मंडळी बोलवणं, कथाकार बोलवणं, त्यांना बैजवार त्या ठिकाणी व्यवस्था करून त्यांना वाटं लावणं.
ओबीसी नेते प्राध्यापक T P Munde सरांच्या आई वडिलांना संप्रदायाची वगैरे गोडी होती.
आता त्यानंतर या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवल्या गेली असे आमचे चुलत चुलते संभाजी नागरगोजे आणि त्यांच्या अगोदर आज मिथिला ज्यांचं पुण्यस्मरण आपण केलेलं आहे, पाटलोबा मानाजी मुंडे, अर्थात प्राध्यापक T P Munde सर अण्णा यांचे वडील. मी अगदी लहानपणापासून त्यांना पाहिलेलं आहे. शूरवृत्ती होती, धैर्यशील वृत्ती होती आणि अंतःकरण उदार होतं. आणि अण्णांच्या म्हणजे सरांच्या मातोश्री राधाबाई, स्वर्गीय मातोश्री राधाबाई, जी जी मंडळी या ठिकाणी एखाद्या वेळेला काही संन्यासी लोक यायचे, काही आपण त्याला नगे गोसाई असं म्हणतो, अशी काही मंडळी यायची. मग त्यांना तुम्ही जेवण केलं का नाही, तुम्हाला पाणी आहे का, तुम्हाला झोपायला जागा व्यवस्थित आहे का, नाही तर मग आपल्या कोट्यावर चला. आणि इथं जर काही जेवण नाही मिळालं तर मग घरी घेऊन जायच्या त्या आणि त्यांना स्वयंपाक करून जेव घालायच्या. आता आम्ही शालेय शिक्षण घेत असताना सुद्धा दुपारून शाळेतून आल्याच्या नंतर मग त्या दरवाज्यात बसलेल्या असायच्या, विचारायच्या, अरे पोरांनो तुमचं जेवण झालं का, व्यवस्थित आहे का, नाही तर या माझ्याकडे जेवणाला. म्हणजे एक उदार वृत्ती त्यांच्या ठिकाणी होती आणि त्यांच्या या उदार वृत्तीमुळे, कर्तृत्वामुळे, मातृत्वामुळे प्राध्यापक T P अण्णा मुंडे सरासारखा मुलगा त्यांच्या पोटी जन्माला आला. मी कीर्तनातही बोललो की पवित्रते कुळ पावन तो देश जिथे हरीचे दास जन्म घेते. असा व्यक्ती ज्या वंशामध्ये येतो खरोखरच हे काही वसा असतो, याला काय आशीर्वाद असतो, याला काही परंपरा असते. या न्यायाने अशाही मातीमध्ये एक धैर्यवान, एक कर्तृत्ववान प्राध्यापक T P Munde सारखा या ठिकाणी अवतीर्ण होय, जन्म घ्यावा.
रा ज्यावेळेस सर राजकीय सामाजिक गोष्टीकडे या ओढले गेले होते त्या दरम्यान आई वडिलांची साथ वगैरे मिळाल्याचं कधी पाहायला मिळालं तर?
हा हा जरूर. ज्यावेळेला हे कॉलेजला होते, आता मी त्यांच्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे, अण्णा सर ज्यावेळेला कॉलेजला होते मग कॉलेजमध्ये असताना तिथले त्यांचे अनुभव वेगळे असायचे. कधी मुलांची भांडणं झालेली असायचे, कधी मुलं मित्रमंडळी बरोबर यायची, मग ते त्या त्यावेळेला ते आईवडील तसे मार्गदर्शन करायचे की असा ग्रुप तुझ्याकडे असला पाहिजे, तुझ्यावर काही संकट आलं तर त्या संकटाचं निरसन तुझी तुला करता आलं पाहिजे, तुझा अभ्यासही करता आला पाहिजे, अशी मित्रमंडळी तुझ्याबरोबर पाहिजे. म्हणजे असं योग्य मार्गदर्शन त्यांच्या आईवडिलांच्याकडून त्यांना लाभलं. तसे त्यांचे जे थोरले बंधू होते गावातले, जवळजवळ पंचवीस वर्षे ज्यांनी सरपंचकी पद मनोहर पाटलोबा मुंडे, त्यांना सर्व गाव दादाच म्हणायचं आणि आजही सरपंच म्हणलं की त्यांचंच नाव आठवतं. मग त्यांचं मार्गदर्शन अण्णांना सरांना खूप असायचं की कोणत्या कार्यामध्ये कसं उभं राहिलं पाहिजे, आपल्याकडं कोणती बाजू कमी आहे ती बाजू आपली आपण अगोदर सक्षम करून घेतली पाहिजे. एखाद्याबरोबर आपल्याला भांडण खेळायचे, एखाद्याबरोबर लढायचे किंवा एखाद्याला मार्गदर्शन करायचे किंवा एखाद्याला वस्तू द्यायची तर ती वस्तू आपल्याकडं आहे का, आपण त्याला पुरू शकतो का, एखाद्याशी सामना करायचा आहे त्याच्यासाठी आपल्यावर तेवढी पॉवर आहे का, तो अगोदर हे पहा. हे थोरल्या भावांचं मार्गदर्शन असायचं. आणि मग त्या
असे असे जे व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहेत, हा एक दिवस कार्यक्रम न होता एक पाच ते सात दिवस हा कार्यक्रम यांच्या पुण्यस्मरणानिमित्त व्हावा अशी एक अपेक्षा जी आहे ती व्यक्त केली.
आणि मग या गावामध्ये असे जे काही थोर थोर विचाराची माणसं होऊन गेले, तर मग मला एक असं सुचलं यावर्षी आणि अण्णाला मी अशी विनंती केली की अण्णा, मग अशा थोर व्यक्तींचं, अशा पुरुषांचं, आई वडिलांचं आपण पुण्यस्मरण का करू नये? आणि म्हणून पुढच्या वर्षी अण्णांनी पण दुजोरा दिला की पुढच्या वर्षीपासून हा कार्यक्रम आपण पाच दिवसाचा करणार आहोत आणि पाच दिवसाचा करूया. असे ह्या थोर मोठ्यांच्या एक पुण्यस्मरण आहे आणि त्यांनी केलेल्या कर्तृत्वाचं, दातृत्वाचं एक प्रकारचा उजाळाही होईल या दृष्टीने हा कार्यक्रम आपण पुढे घेतलेला आहे.
धन्यवाद. हे होते विठ्ठल महाराज शास्त्री आणि त्यांच्याच वाणीतून या आई वडिलांच्या ओबीसी नेते प्राध्यापक T P Munde सरांच्या पुण्यस्मरणाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडलाय आणि भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर जे आहे ते या दरम्यान त्यांनी फोकस केलेलं आहे आणि या दरम्यान त्यांच्या आठवणींना दिलेला उजाळा. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, बीड, परळी.